नमस्कार मैत्रिणींनो, namarata's Creation या माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण सुंदर अशी रांगोळीची डिझाईन शिकणार आहे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. सहा नंबरचे पांढरे मोती, सहा नंबरचे रंगीत मोती. चला तर मग आपण साहित्य पाहू. मोती पाहिले, तुंगूस, कात्री आणि सुई. ही आपली सुई. चला मग आपण रांगोळी डिझाईन बनवायला सुरुवात करूया. सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. पहा, ही अशी गाठ पाडून घेतलेली आहे आणि आता आपण सुरुवात करू. डिझाईन एकदम सोपी आहे मैत्रिणींनो. हे पहा, आता आपल्याला धाग्यामध्ये सहा पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. हे सहा पांढरे मोती आपण ओवून घेतलेले आहे. पहा, हे सहा मोती ओवून घेतल्यानंतर मैत्रिणींनो आपल्याला नेहमीप्रमाणे ह्याचा गोल बनवायचा आहे. काय बनवायचा आहे? मोत्याचा गोल. तो आपण दरवेळेस कसा करायचा ते पाहत असतो. ही गाठ आहे, ही गाठ पाडलेली आहे. ह्याच्यावरचा हा जो एक पांढरा मोती आहे, हा ह्याच्यातून सुई अशी आपण वरती काढायची आहे. सुई वरती काढल्यानंतर अशी अलगद वरती काढून धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. पहा, हा असा धागा आपण ओढून घेतल्यानंतर असा धागा ओढून घेतलेला आहे आणि आता आपल्याला ह्या सगळ्या मोत्यातून सुई परत बाहेर काढायची आहे, म्हणजे आपला मोत्याचा गोल व्यवस्थित तयार होईल. हे पहा, मी आता सगळ्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. हे दोन मोती, हे तीन मोती, तीन मोत्यातून सुई बाहेर काढली. आता पुढचे तीन मोती पहा, हे तीन मोती, एक, दोन आणि तीन. हे तीन मोती ह्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. ही सुई बाहेर काढून घेतल्यानंतर आता काय करायचं मैत्रिणींनो, हा आपला इथे एक मोत्याचा गोल तयार झालेला आहे. पहा, हा गोल तयार झाल्यानंतर आता आपल्याला इथे दोन गोल तयार करायचे. आता हा हा एक गोल आपला तयार झालेला आहे.
आता हा इथे हा एक मोती आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला पाच रंगीत मोती ओवून सहा मोत्यांचा गोल तयार करायचा आहे. त्याच्याकरता आपला हा एक मोती ऑलरेडी इथे आहेच. आता आपण पाच रंगीत मोती ओवून घेणार आहे. मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हे पहा, आता आपल्याला याच्यात पाच रंगीत मोती ओवून घ्यायचे. दोन, तीन, चार आणि पाच. हे पाच रंगीत मोती आपण ओवून घेतलेले आहे आणि ज्या मोत्यातून आपण धागा बाहेर काढलेला आहे त्याच मोत्यातून आपल्याला सुई परत समोरच्या दिशेने अशी बाहेर काढायची आहे. पहा, सुई बाहेर काढल्यानंतर धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, हा असा आपला इथे दुसरा गोल तयार झालेला आहे. आता परत आपल्याला ह्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. पहा, हा पांढरा मोती, ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि आता आपल्याला इथे सहा मोत्यांचा गोल तयार करायचा आहे. आपण इथे पाच मोत्याहून ह्या मोत्यातून धागा काढला तर त्याच्यातून सुई बाहेर काढली, हा एक गोल झाला. आता इथे एक आणि दोन, हा पांढरा आणि हा रंगीत, असे हे दोन मोती. आता इथे सहा मोत्यांचा गोल करायचा. आता आपल्याला धाग्यामध्ये चार रंगीत मोती ओवून घ्यायचे आहे. पहा, आता आपण चार रंगीत मोती ओवून घेऊ. एक, दोन, तीन आणि हे चौथा मोती, असे चार आपण मोती ओवून घेतलेले आहे. आणि आता आपली सुई ह्या मोत्यातून ह्या मोत्यातून बाहेर, हा एक मोती आणि हा एक मोती, अशी आपली सुई बाहेर निघणार आहे. पहा, ही अशी आपली सुई बाहेर निघालेली आहे. सुई अलगद अशी वर काढायची आहे आणि धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. पहा, हे दोन गोल आपले इथे तयार झालेले आहे. आता आपल्याला खाली एक गोल केला, हे दोन गोल, आता आपल्याला वरती तीन गोल करायचे. लक्ष द्या मैत्रिणींनो. हां, आता आपली सुई एक, दोन, तीन ह्या तीन मोत्यातून बाहेर निघणार आहे. ह्या तिघी निळ्या मोत्यातून आपली सुई अशी बाहेर निघाली आहे. पहा, ही अशी सुई बाहेर निघाल्यानंतर धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, धागा ओढून घेतला, हे दोन गोल तयार झाले. आता इथे तीन गोल तयार करायचे. तर त्याच्याकरता काय करायचं, हा कॉर्नरचा मोती आहे, हा एक मोती सहा मोत्यांचा गोल करायचा. तर आता आपल्याला इथे पाच मोती रंगीत ओवून घ्यायचे आहे. हे पहा, पाच मोती ओवायचे आता आपल्याला. एक, दोन, तीन, चार आणि पाच. हे पाच रंगीत मोती आपण ओवून घेतलेले आहे आणि आपला ऑलरेडी इथे हा एक मोती आहे. सहा मोत्यांचा गोल आपण करणार आहे. पहा मैत्रिणींनो, लक्ष द्या हां. तर ह्या मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, समोरच्या दिशेने सुई आपण परत बाहेर काढून घेतलेली पहा. हा इथे एक गोल तयार झाला. आता हे पुढचे दोन मोती, एक आणि दोन, ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आपल्याला. हां, हे दोन रंगीत मोती ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे, म्हणजे आपले हे गोल व्यवस्थित असे तयार होतात. आता पहा मैत्रिणींनो, आता एक दोन तीन हे तीन मोती इथे आहे. आता आपल्याला सहा मोत्याचा परत एक गोल इथे बनवायचा आहे. तर आपण हे तीन मोती आपले आहे. आता परत तीन मोती आपण धाग्यात ओवून घेणार आहे. एक, दोन आणि तीन, हे तीन मोती ओवले. आणि हा जो ह्या गोलातला हा मोती आहे, हा मोती हा एक दोन तीन, ह्या मोत्यातून आपल्याला सुई परत अशी बाहेर काढायची. पहा, अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. हा आपला इथे दुसरा गोल तयार झालेला आहे पहा. आणि परत आपल्याला एक दोन तीन ह्या तीन मोत्यातून सुई बाहेर काढायची. पहा, एक दोन तीन, हां, ह्या तीन मोत्यातून आपण सुई अशी व्यवस्थित बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई आपली बाहेर निघाली पहा, दिसली का? सुई अशी अलगद वरती काढायची आहे, धागा ओढायचा आहे. आता पहा इथे सहा मोत्यांचे हे दोन गोल तयार, तिसरा गोल तयार करायचा आहे. त्याच्यामध्ये हा, ह्या गोलातला हा एक मोती आणि ह्या गोलातला हा एक मोती, हे दोन मोती आपले इथे आहेत. सहा मोत्यांचा गोल इथे पण तयार करायचा आहे. तर आपल्याला धाग्यामध्ये चार मोती ओवून घ्यायचे आहे. एक, दोन आणि तीन, चार, हे चार मोती आपण ओवून घेतले पहा. आणि ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढायची, तर हा एक मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती, अशी आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घेतलेला आहे पहा. ही आपली इथे तीन गोल तयार झाले. आता काय करायचं मैत्रिणींनो, आता आपल्याला वरती इथे एक गोल केला, इथे दोन गोल केले, इथे तीन गोल केले. आता आपल्याला वरती चार गोल बनवायचे.
किती? चार. तर आता आपण एक दोन तीन ह्या तीन मोत्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढू. पहा, हा एक मोती, हा दुसरा मोती आणि हा तिसरा मोती. अशी आपण सुई परत बाहेर काढून घेतलेली आहे. हे पहा, अशी सुई बाहेर काढली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे पहा. आणि आता आपल्याला चार गोल बनवायचे, त्याच्याकरता हा जो मोती आहे ज्याच्यातून आपण सुई बाहेर काढली हा धागा दिसतोय तुम्हाला, इथे हा एक मोती पाच मोती आपल्याला धाग्यामध्ये परत ओवून घ्यायचे आहे. डिझाईन एकदम सोपी आहे मैत्रिणींनो. एक, दोन, तीन आणि चार, हे चार मोती ओवून घेतले. हे पहा, ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली, हा आपला इथे एक गोल तयार झाला. ओ सॉरी, पाच मोती घालायचे नाही का, चार टाकले, पाच मोती घालायचे. पाच मोती घालून आपल्याला हा इथे एक पहिला गोल तयार करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा गोल झाल्यानंतर पुढे तीन तीन मोती घालून सहा मोत्यांचा गोल बनवायचा आहे. पहा मैत्रिणींनो, आता आपण हे पाच मोती ओवून घेतलेले आहे. पहिल्या मोत्यामध्ये सुई घातलेली बाहेर काढलेली आहे आणि इथे आपण धाग्यामध्ये पाच मोती ओवून घेतलेले आहे. हे पाच मोती ओवल्यानंतर ज्या मोत्यातून आपण धाग सुई बाहेर काढली त्या मोत्यातूनच समोरच्या दिशेने अशी आपण सुई बाहेर काढून घेतली. हा आपला इथे एक गोल तयार झाला. पहा, हा गोल तयार झाल्यानंतर एक आणि दोन ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढायची. पहा, एक आणि दोन ह्या दोन मोत्यातून सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता हा सहा मोत्यांचा गोल, एक मोती इथे होता, पाच मोती होऊन आपण सहा मोत्यांचा गोल केला. आता इथे आपल्याला एक दोन तीन हे तीन मोती आहे. आता परत तीन मोती आपल्याला धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहे. हे पहा, एक दोन आणि तीन. हे तीन मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि आता आपली सुई ह्या गोलातला हा मोती ह्याच्यातून सुई अशी बाहेर निघालेली आहे. पहा, हा आपला इथे दुसरा गोल तयार झालेला आहे. चार गोल बनवायचे आहे. हे पहा, हा इथे दुसरा गोल तयार झाला. आता एक दोन तीन चार, ह्या चार मोत्यातून एक दोन तीन चार, ह्या चार मोत्यातून आपली सुई बाहेर निघणार आहे. लक्ष द्या मित्रांनो, कोणते चार मोती आहे? एक दोन तीन आणि चार. हे पहा, हे दोन मोती आणि हे पुढचे दोन मोती अशी आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता इथे एक दोन तीन हे तीन मोती आपले आहे. परत आपल्याला धाग्यामध्ये तीन मोती ओवून घ्यायचे आहे. एक दोन आणि तीन. परत आपला इथे सहा मोत्यांचा गोल तयार होणार आहे. पहा, ह्या मोत्यातून ह्या गोलातला हा मोती, ह्याच्यातून सुई अशी वरच्या दिशेने आपण बाहेर काढली. पहा, अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर इथे आपला तिसरा गोल तयार झालेला आहे. आणि आता पहा, एक दोन तीन, ह्या तीन मोत्यातून सुई बाहेर काढायची. कोणते तीन मोती? एक दोन तीन. ह्या तीन मोत्यातून आपली सुई परत बाहेर निघालेली पहा. आणि आता आपल्याला इथे चौथा गोल बनवायचा. तर चौथा गोल कसा बनवायचा आहे पहा, हे दोन मोती इथे आहे, सहा मोत्यांचा गोल करायचा. चार मोती आपल्याला धाग्यात ओवून घ्यायचे. हे दोन मोती इथे आहेत. आता आपण चार मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. एक दोन तीन आणि चार. हे चार मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि ह्या मोत्यातून आणि ह्या मोत्यातून, ह्या दोन मोत्यातून आपली सुई अशी बाहेर निघते. पहा, अशी सुई बाहेर निघालेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता आपले ही एक दोन तीन चौथी स्टेप झालेली आहे. आता आपल्याला परत इथे तीन मोत्यां ती ही आपली एक दोन तीन चार पाचवी स्टेप आपल्याला तीन गोलांची करायची. तर तीन गोलांची स्टेप करण्याकरता आपण एक दोन तीन चार ह्या चार मोत्यातून सुई बाहेर काढू. पहा, हा एक मोती, हा दुसरा मोती, हा तिसरा मोती, हे तीन मोती झाले आणि त्याच्या पुढचा एक मोती. हे पहा, हा एक मोती आणि हा एक मोती. पाच मोत्यातून सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आपल्याला तीन गोल तयार करायचे. आता इथे हे दोन मोती आहे. आपण चार मोत्यांचा गो चार मोती धाग्यातून सहा मोत्यांचा गोल तयार करणार आहे. तर मी धाग्यात चार मोती होते, एक दोन आणि तीन चार. हे चार मोती ओवून घेतले आणि हे दोन मोती, ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढून इथे सहा मोत्यांचा गोल बनवायचा आहे. पहा, हा एक गोल झाला. आता आपली सुई एक आणि दोन ह्या दोन मोत्यातून बाहेर पडेल. पहा, हा एक मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती. आता पहा मैत्रिणींनो, इथे पण सहा मोत्यांचा गोल तयार करायचा. ही पूर्ण डिझाईन आपली सहा मोत्यांचीच आहे. आता पहा, एक दोन तीन, हे तीन मोती आपले इथे आहे. सहा मोत्यांचा गोल करायचा. आता आपल्याला तीन मोती परत धाग्यात ओवून घ्यायचे आहे. एक, दोन आणि तीन, हे तीन मोती ओवले. ह्या गोलातला हा मोती, ह्याच्यातून आपली सुई अशी वरती बाहेर काढून घ्यायची आहे. पहा, सुई वरती ओढून घेतल्यानंतर धागा व्यवस्थित असा ओढून घ्यायचा आहे, म्हणजे आपले हे गोल छान असे तयार होतात. हा दुसरा गोल तयार झाला. आता आपल्याला परत एक दोन तीन चार ह्या सरळ लाईनच्या चार मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. हा एक मोती, हा दुसरा मोती, हा तिसरा मोती आणि हा चौथा मोती. पहा, ह्या चार मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. एक दोन आणि तीन, हे तीन मोती आहे. आता इथे सहा मोत्यांचा गोल तयार करायचा आहे. आता आपल्याला परत तीन मोती धाग्यात ओवून घ्यायचे आहे. एक, दोन आणि तीन, हे तीन मोती ओवले पहा. आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. एक दोन तीन, ह्या मोती, ह्या गोलातला हा मोती, ह्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढून घेतली. पहा, हे आपले तीन गोल झाले इथे. एक दोन तीन चार पाच, ही पाचवी स्टेप आहे. पाचवी स्टेप आपली तीन गोलांची तयार झालेली आहे. आता आपल्याला सहावी स्टेप करायची मैत्रिणींनो. हां, सहावी स्टेपला आपल्याला दोन गोल बनवायचे आहे. तर आता आपण ह्या तीन दोन मोत्यातून सुई बाहेर काढली आणि परत आपल्याला एक दोन तीन ह्या तीन मोत्यातून सुई बाहेर काढायची. पहा, हा एक मोती, हा दुसरा मोती, हम्म, हा तिसरा मोती आणि हा चौथा मोती. ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढलेली आहे. आता आपल्याला इथे दोन गोल बनवायचे. इथे हे दोन मोती आहे, ह्या गोलातला हा मोती आणि ह्या गोलातला हा मोती, हे दोन मोती आपले इथे आहे. आता परत आपल्याला धाग्यामध्ये चार मोती ओवून घ्यायचे आहे. पहा, एक दोन, तीन आणि चार. हे चार मोती ओवून घेतले आपण आणि ह्या दोन मोत्यांमधून आपल्याला सुई काढायची आहे. सुई दोन मोत्यातून काढायला एकदम सोयीस्कर आणि सोपी जाते. पहा, ही सुई मी वरती काढून घेतलेली. पहा, हा इथे एक गोल तयार झाला आपला. आणि ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढायची. पहा, एक आणि दोन, ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढली आपण. आता इथे तीन मोती आहे, एक दोन तीन. आता आपल्याला धाग्यामध्ये तीन मोती ओवून घ्यायचे आहे. एक, दोन आणि तीन. हे तीन मोती आपण धाग्यात ओवले. हा ह्या गोलातला हा मोती, ह्याच्यातून आपल्याला सुई अशी परत बाहेर काढायची. पहा, सुई बाहेर काढून घेतली आहे आणि एक दोन तीन ह्या तीन मोत्यातून सुई बाहेर काढायची. एक दोन एक दोन, ह्या दोन मोत्यातून काढली. आता आपल्याला इथे एक गोल बनवायचा आहे, तर एक दोन तीन चार अशी ह्या चार मोत्यातून सुई आपण बाहेर काढणार आहे. कोणते चार मोती? एक दोन तीन चार. ह्या चार मोत्यातून आपल्याला सुई परत बाहेर काढायची आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढली. परत पुढच्या दोन मोत्यात, पुढच्या ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला हा एक मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती अशी आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. हे पहा, आता इथे पण आपल्याला हे दोन मोती आहे, चार मोती होऊन इथे पण सहा मोत्यांचा गोल बनवायचा आहे. हा शेवटचा गोल आहे आपला. हा दोन तीन आणि चार, हे चार मोती आपण ओवून घेतले. पहा, हे चार मोती ओवल्यानंतर ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. हे अशा दोन मोत्यातून सुई आपण बाहेर काढली. ही आपली डिझाईन तयार झालेली आहे. आणि आता आपल्याला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, हे अकरा मोती आणि हे तीन मोती पांढरे अशी सुई बाहेर काढायची. पहा, मी पांढऱ्या मोत्यात सुई बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, एक दोन तीन धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे सगळे रंगीत मोती घातलेले आहे, त्याच्यातून आपल्याला सुई पांढऱ्या मोत्यातून काढायची बाहेर. पहा आता किती तीन पाच मोती आपले रंगीत राहिलेले सुई काढायचे. एक, दोन, तीन. ही सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आता परत एक, दोन, तीन, चार ह्या चार मोत्यातून सुई बाहेर काढू. हे दोन रंगीत मोती, त्याच्या पुढचे दोन पांढरे मोती, ही आपण सुई बाहेर काढलेली आहे. आणि ह्याच्या पुढचा हा एक पांढरा मोती, ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढून घेणार आहे. आता पहा मैत्रिणींनो, लक्ष द्या. आता आता मी हे तीन पानं तयार करून घेतलेले आहे. आता आपल्याला हे जॉईन करायचे, तर ते जॉईन कसे करायचे पहा. ह्या दोन पानातून आपण काढली सुई ह्या दोन मोत्यांमधून. आता ह्या पानातले हे दोन मोती, ह्याच्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची. पहा अशी आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. परत आपल्याला हे हे एक पान आहे, त्याच्यातले हे दोन मोती, अशी सुई बाहेर काढायची आहे ह्या दोन पांढऱ्या मोत्यातून. आणि हे एक पान, ह्याच्यातले हे दोन पांढरे मोती, अशी आपण ह्या दोन पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली. पहा अशी आपली इथे डिझाईन तयार झालेली आहे. आणि आता आपल्याला परत ह्या मोत्यातून, ह्या पानाच्या ह्या मोत्यातून पण सुई परत बाहेर काढून घ्यायची आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. पहा ही अशी आपली इथे सुंदर अशी रांगोळीची डिझाईन तयार झालेली आहे. ही रांगोळी तुम्ही कोणाला गिफ्ट म्हणून सुद्धा देऊ शकतात, देवापुढे सुद्धा ठेवू शकतात किंवा संक्रांतीचं वाण म्हणून हळदी कुंकात सुद्धा तुम्ही देऊ शकतात. हे पहा आता आपल्याला इथे गाठ पाडून घ्यायची आहे. अशी सुंदर अशी आपली डिझाईन रांगोळीची तयार झाली आहे पहा. आणि आता मी इथे गाठ पाडून घेणार आहे. गाठ तुम्हाला मी दरवेळेस सांगते, ह्या गोलातून सुई आपण वरती काढलेली आहे. हा आपला धाग्याचा गोल तयार झालेला आहे, त्याच्यातून सुद्धा वरती सुई काढून घ्यायची आहे. धागा व्यवस्थित असा ओढून घ्यायचा आहे आणि अशी गाठ आपली इथे पडते. पहा ही आपली सुंदर अशी रांगोळीची डिझाईन तयार झालेली आहे. पहा रांगोळीची डिझाईन. मैत्रिणींनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.